महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan ५.०च्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये मी शीतल सांबरेकर आपले स्वागत करते. आज आपण टूलकिटमधील वायू या थीमॅटिक क्षेत्राबद्दल जाणून घेणार आहोत. स्वच्छ हवा आपल्यासाठी अत्यावश्यक आहे, कारण ती आपल्या आरोग्याला बल देणारी आणि पर्यावरणाला संतुलित ठेवणारी असते. पण मानवी कृतींमुळे हवेतील प्रदूषक वाढत आहेत, ज्यामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. तसेच पिके आणि पर्यावरणाला हानी पोचत आहे. हवेची गुणवत्ता टिकवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. यामध्ये ई वाहतूक आणि इंधन बचत यासारख्या महत्त्वाच्या उपाययोजना आहेत. यामुळे उत्सर्जन कमी होऊन प्रदूषणावर नियंत्रण ठेवता येईल. वायू या थीमॅटिक क्षेत्रामध्ये वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपाय दर्शवणारे काही निर्देशक तयार केले आहेत, ते आपण पुढे पाहूयात. वायू थीमॅटिक क्षेत्रामध्ये अमृत शहरांसाठी एकूण 3600 गुण आहेत व इतर शहरांसाठी 3100 गुण आहेत. वायू थीमॅटिक क्षेत्रातील पहिला निर्देशक आहे वायू गुणवत्ता परीक्षण, पर्यावरण, वने आणि वातावरणीय बदल मंत्रालय म्हणजेच MOFCC किंवा NABL मान्यताप्राप्त प्रयोगशाळेद्वारे. सध्याच्या काळात वायू प्रदूषणाची स्थिती गंभीर बनली आहे. मोठ्या प्रमाणावर वाहने, औद्योगिक उत्सर्जन आणि बांधकाम प्रक्रियामुळे प्रदूषणाची पातळी वाढली आहे. यामुळे लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत, जसे की श्वसनाच्या समस्या आणि हृदयविकार. त्यामुळे वायू गुणवत्ता सुधारण्यासाठी ठोस उपाययोजनांची आवश्यकता आहे. पण त्याआधी हवेतील प्रदूषक घटकांची पातळी किती आहे ते समजण्यासाठी वायू गुणवत्ता परीक्षण करणे गरजेचे आहे. वायू गुणवत्ता अहवालानुसार हवेतील प्रदूषणाची पातळी अचूकपणे मोजता येते व योग्य उपाययोजना करता येतात. या निर्देशकासाठी एकूण 500 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांनी MOFCC किंवा NABL प्रमाणित प्रयोगशाळांकडून घेतलेल्या वायू गुणवत्ता अहवालासाठी 300 गुण आहेत. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये दर महिन्यातून किमान एकदा वायू गुणवत्ता परीक्षण करणे गरजेचे आहे. पण वायू गुणवत्ता परीक्षण हे MOFCC किंवा NABL प्रमाणित प्रयोगशाळेकडून करून घ्यायचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्था वर्षभरामध्ये एकूण किती वायू गुणवत्ता अहवाल बनवून घेतील त्यावर आधारित मार्क्स देण्यात येतील. विजिबल सार्वजनिक डिस्प्लेसह वायू गुणवत्ता परीक्षण केंद्रासाठी 100 गुण आहेत, तर विजिबल सार्वजनिक डिस्प्ले नसलेले वायू गुणवत्ता परीक्षण केंद्रासाठी 75 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रामध्ये विजिबल सार्वजनिक डिस्प्लेसह आणि विजिबल सार्वजनिक डिस्प्ले नसलेले वायू गुणवत्ता परीक्षण केंद्रे असतील तर त्याच्या संख्येची नोंद करायची आहे. तसेच सभोवतालच्या वायू गुणवत्तेचे सातत्याने निरीक्षण करणारी केंद्रे आणि त्यांच्या स्थानांचा तपशील एक्सेल शीटमध्ये भरायचा आहे.
MIS भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने टूलकिटमध्ये दर्शवण्यात आले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे MIS भरताना होणाऱ्या चुका टळतील आणि अचूक माहिती कमी वेळेत भरून अर्ली बर्डचे गुण मिळवणे सोपे होईल. वायू प्रदूषणाच्या हॉटस्पॉट्सची निवड करून त्याचे मॅपिंग केल्यास 25 गुण आहेत. तसेच निवड केलेल्या वायू प्रदूषणाचे हॉटस्पॉट्स कमी करण्यासाठी अल्पकालीन उपाययोजना केल्यास 25 गुण आहेत. पण त्या उपायांची रूपरेषा सांगणाऱ्या अहवालांची प्रत देखील तुमच्याकडे असली पाहिजे. या व्यतिरिक्त हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी दीर्घकालीन आराखडा बनवून त्याच्या अहवालाची प्रत देखील लागेल. या आराखड्यासाठी 50 गुण आहेत. यापुढील निर्देशक आहे फटाक्यावर बंदी घालण्याकरता पुढाकार. महाराष्ट्रामध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात व ते साजरे करत असताना मोठ्या प्रमाणावर फटाके पण जाळले जातात. त्या फटाक्यांमधून कार्बन, सल्फर यासारखे विषारी वायू हवेत सोडले जातात, जे मानव व पर्यावरण या दोघांनाही हानिकारक आहेत. त्यामुळे फटाक्यांच्या वापरावर बंदी घालणे गरजेचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी फटाक्यावर बंदी घालणे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, जे वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. यासाठी पुढाकार घेतल्यास पर्यावरणाच्या संरक्षणास तसेच नागरिकांच्या आरोग्यासाठी मोठा फायदा होऊ शकतो. या निर्देशकासाठी एकूण 175 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेने फटाके विक्री व वापरावरती बंदी केली असेल तर त्यासाठी 25 गुण आहेत. पण स्थानिक स्वराज्य संस्थेकडे बंदी केलेल्या आदेशाची प्रत असायला हवी. तसेच वृत्तपत्रात प्रकाशित केलेल्या आदेशाची प्रत असल्यास त्यासाठी 25 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांनी फटाके बंदीवरती जनजागृती उपक्रम आयोजित करायचे आहेत व त्यासाठी 50 गुण ठेवण्यात आले आहेत. हे कार्यक्रम शैक्षणिक किंवा त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही ठिकाणी आयोजित करता येऊ शकतात. त्यासोबत त्या सर्व कार्यक्रमांची जिओटॅग केलेल्या छायाचित्रांची एक PDF file बनवायची आहे. या व्यतिरिक्त सण उत्सवाच्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी MFCC किंवा NABL प्रमाणित प्रयोगशाळेकडून वायू गुणवत्ता अहवाल बनवून घेतला पाहिजे, जेणेकरून त्या दिवशीचा राष्ट्रीय वायू गुणवत्ता निर्देशांक तपासता येईल. या अहवालासाठी 75 गुण ठेवण्यात आले आहेत. यापुढील निर्देशक आहे नागरिकांमध्ये चांगल्या सवयींना प्रोत्साहन, सायकलिंग ट्रॅकची निर्मिती. सायकल ही वायू प्रदूषण कमी करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी साधन आहे, कारण ती मोटारींना पर्याय म्हणून वापरली जाऊ शकते, ज्यामुळे इंधनावर चालणाऱ्या वाहनांमधून उत्सर्जन होणारे प्रदूषक घटक टाळता येतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांनी सायकलिंगला प्रोत्साहन देण्यासाठी मुख्य रस्त्यांवर सायकल रॅकची उभारणी, सायकल लेनची निर्मिती आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी काही पायाभूत कामे करण्याला प्रोत्साहित करणे हा या निर्देशकाचा उद्देश असून या निर्देशकासाठी एकूण 125 गुण आहेत. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान नव्याने तयार करण्यात आलेल्या अडथळामुक्त सायकलिंग ट्रॅकचा तपशील बनवायचा आहे, ज्यामध्ये सायकलिंग ट्रॅक ज्या ठिकाणी बनवला आहे त्या स्थानाचा पत्ता व सायकलिंग ट्रॅकची लांबी किलोमीटरमध्ये नोंद केलेली असेल. यासाठी 75 गुण आहेत. तसेच Majhi Vasundhara Abhiyan 3 आणि 4 दरम्यान तयार केलेल्या सायकलिंग ट्रॅकची लांबी किलोमीटरमध्ये दिल्यास त्यासाठी देखील 25 गुण आहेत. सायकल ट्रॅकची विविध टप्प्यांवर म्हणजेच आधी, दरम्यान आणि नंतर अशी जिओटॅग केलेली छायाचित्रे असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त सायकलच्या वापरास प्रोत्साहन देण्यासाठी जनजागृती उपक्रम आयोजित करायचे आहेत. यामध्ये तुम्ही सायकल रॅली किंवा सायकल मॅरेथॉन यासारखे उपक्रम घेऊ शकता. यासाठी देखील 25 गुण आहेत. या उपक्रमांचा तपशील विहित एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये भरायचा आहे. यापुढील निर्देशक आहे बांधकाम व पाडकाम कचरा व्यवस्थापन. बांधकाम आणि पाडकामाच्या धुळीमुळे वायू प्रदूषणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते, विशेषतः शहरी भागांमध्ये. पण यातून निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन केल्यास हे प्रदूषण कमी करता येऊ शकते. 2016च्या बांधकाम व पाडकाम कचरा व्यवस्थापन नियमानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या अधिकार क्षेत्रातील बांधकाम व पाडकाम कचऱ्याचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी दिली आहे. या निर्देशकासाठी एकूण 300 गुण ठेवण्यात आले आहेत. त्यासाठी योग्य कव्हर असलेल्या बांधकाम व पाडकाम कचरा साठवणुकीसाठी उपलब्ध जमीन किंवा क्षेत्राची निवड करण्यासाठी 50 गुण आहेत. कचरा संकलनासाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांसाठी 75 गुण आहेत. त्यामध्ये GPS tracker असलेल्या वाहनांसाठी 75 गुण तर GPS tracker नसलेल्या वाहनांसाठी 50 गुण आहेत. या वाहनांचे लॉगबुक किंवा नोंदणीपत्र बनवायचे आहे. बांधकाम व पाडकाम कचऱ्याचे विलगीकरण केले जात असल्यास 25 गुण आहेत, पण त्यासोबत एकूण संकलित, विलगीकरण आणि पुनर्वापर केलेल्या कचऱ्याचा तपशील टनमध्ये असणे आवश्यक आहे. पुनर्वापर केला जाणाऱ्या कचऱ्याच्या टक्केवारीसाठी 25 गुण आहेत. बांधकाम व पाडकाम कचऱ्यावर प्रक्रिया होत असेल तर कार्यरत प्रक्रिया केंद्रे किती आहेत व त्याची माहिती दिल्यास 75 गुण आहेत. योग्य कव्हर असलेल्या बांधकाम ठिकाणांच्या टक्केवारीसाठी 50 गुण आहेत. बांधकाम ठिकाणांवर धूळ नियंत्रित करण्यासाठी अशी ठिकाणे योग्यरित्या झाकली गेली पाहिजेत. यापुढील निर्देशक आहे इलेक्ट्रिक वाहन धोरणाची अंमलबजावणी. डिझेल व पेट्रोलवर चालणाऱ्या वाहनांमुळे हरित वायू निर्माण होतात, ज्याचा पर्यावरणावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे इलेक्ट्रिक वाहन जे बॅटरीवर चालते त्याचा वापर केला पाहिजे. इलेक्ट्रिक वाहनांचा वापर प्रदूषण कमी करण्यासाठी महत्त्वाचा आहे.
महाराष्ट्र राज्याचे इलेक्ट्रिक वाहन धोरण 2021च्या अंतर्गत बॅटरी इलेक्ट्रिक वाहने यांचा वापर वाढवून 2025पर्यंत नवीन वाहन नोंदणीमध्ये 10% योगदान मिळवण्याचे उद्दिष्ट आहे. या धोरणाद्वारे जीवाश्म इंधनांचा वापर कमी करून हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना ई वाहतुकीचा वापर करण्यास प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने हा निर्देशक 900 गुणांसाठी आहे. या निर्देशकाअंतर्गत Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील इलेक्ट्रिक वाहनांच्या नोंदणीची माहिती जवळच्या RTO ऑफिसकडून घ्यायची आहे. यामध्ये दुचाकी, तीनचाकी, चारचाकी आणि ई बस किती आहेत ती माहिती असणे आवश्यक आहे. यामध्ये दुचाकीच्या संख्येसाठी 50 गुण, तीनचाकीसाठी 50 गुण, चारचाकी वाहनांच्या संख्येसाठी 100 गुण तर ई बससाठी 100 गुण आहेत. तसेच Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेने खरेदी केलेली किंवा भाड्याने घेतलेल्या ई वाहनांच्या संख्येसाठी 200 गुण आहेत. सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या ई वाहनांच्या टक्केवारीसाठी 200 गुण आहेत, ज्याच्यासाठी रिलेटिव्ह मार्किंग आहे. ई वाहन लास्ट माईल डिलिव्हरीच्या टक्केवारीसाठी 200 गुण आहेत. त्यामुळे ग्राहक, माल वितरक, वाहतूकदार किंवा लॉजिस्टिकसाठी म्हणजेच ई कॉमर्स, फूड डिलिव्हरीज इत्यादीसाठी वापरल्या जाणाऱ्या ई वाहनांचा तपशील देखील बनवायचा आहे. या पुढचा निर्देशक आहे इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन्स. वाहतुकीमुळे होणारे प्रदूषण हे जास्त आहे, पण इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करून आपण होणाऱ्या प्रदूषणाची पातळी कमी करू शकतो. इलेक्ट्रिक वाहनांच्या वापरासाठी पायाभूत सुविधांचीच म्हणजेच इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन्सची उभारणी करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे ई वाहतूक सुविधा विकसित करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी ई वाहन चार्जिंग स्टेशन स्थापित करणे आवश्यक आहे व याचे मूल्यमापन करण्यासाठी हा निर्देशक 500 गुणांसाठी आहे. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांनी दुचाकी आणि चारचाकीसाठी वेगवेगळे चार्जिंग स्टेशन्स बनवून त्या संख्येची नोंद करून ठेवायची आहे. त्यामध्ये दुचाकीसाठी बनवलेल्या चार्जिंग स्टेशनसाठी 50 व चारचाकीसाठी बनवलेल्या चार्जिंग स्टेशनसाठी 50 असे एकूण 100 गुण आहेत. Majhi Vasundhara Abhiyan 2, 3 आणि 4 दरम्यान जर काही चार्जिंग स्टेशन स्थापित केले होते असतील व त्याची चांगली देखभाल केली जात असेल तर त्यासाठी देखील 50 गुण आहेत. चार्जिंग स्टेशनवर उपलब्ध असलेल्या कार्यरत पॉईंट्सच्या संख्येसाठी 100 गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रातील जलद चार्जिंग स्टेशन्सच्या टक्केवारीसाठी 100 गुण आहेत. तसेच अक्षय ऊर्जेवर चालणाऱ्या चार्जिंग स्टेशन्सच्या संख्येची नोंद केली असेल तर त्यासाठी देखील 150 गुण आहेत. यासोबत EV charging स्टेशन्सच्या वीज बिलाची प्रत तुमच्याकडे असली पाहिजे.
यापुढील निर्देशक आहे ध्वनी प्रदूषण कमी करणे. ध्वनी प्रदूषण म्हणजे अनावश्यक आवाज, जो आरोग्य आणि पर्यावरणावर नकारात्मक परिणाम करतो. यामुळे मानसिक ताण, ऐकण्याच्या समस्या होतात, तसेच प्राण्यांवरही याचा वाईट परिणाम करतो. त्यामुळे नागरिकांनी ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी प्रयत्न करावे, यासाठी हा निर्देशक 150 गुणांसाठी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी भोंगा किंवा हॉर्नचा वापर रोखण्यासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे यासाठी 75 गुण आहेत. अनावश्यक भोंगा किंवा हॉर्नचा वापर रोखण्यासाठी नागरिकांमध्ये जागरूकता वाढवणे, त्यासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे गरजेचे आहे. हे जनजागृती कार्यक्रम Majhi Vasundhara Abhiyan ५च्या जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर आणि जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये आयोजित करायचे आहेत. हे करत असताना तुम्ही एकूण किती कार्यक्रम आयोजित केले, कार्यक्रमाला किती नागरिक उपस्थित होते, अशी सर्व माहिती विहित एक्सेल शीटमध्ये भरायची आहे. तसेच या सर्व कार्यक्रमांची जिओटॅग केलेली छायाचित्रे देखील PDF फाईलमध्ये टाकायची आहेत. परवानगी दिलेल्या वेळेच्या नंतर उत्सवादरम्यान सार्वजनिक ठिकाणी लाऊडस्पीकरसारखे जास्त आवाज करणारी जी उपकरणं आहेत त्याच्या वापरावर निर्बंध केलेल्या आदेशाची प्रत असली पाहिजे. आदेशाची प्रत असल्यास त्यासाठी 50 गुण आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रामध्ये शांतता क्षेत्र असेल तर त्यासाठी देखील 25 गुण आहेत. शांतता क्षेत्र म्हणजे असे क्षेत्र जिथे ध्वनी प्रदूषण मर्यादित किंवा कमी ठेवणे अत्यावश्यक असते, जसे की रुग्णालये, शैक्षणिक संस्था, धार्मिक स्थळे आणि न्यायालय यांच्या आजूबाजूचा परिसर. शांतता क्षेत्रामध्ये ध्वनीची मर्यादा सामान्यतः 50 डेसिबल ठेवली जाते. अशा ठिकाणी लाऊडस्पीकर, हॉर्न आणि मोठ्या आवाजात संगीत वाजवणे बंदी असते. स्थानिक स्वराज्य संस्थांनी या क्षेत्रामध्ये ध्वनी मर्यादा पाळली जाईल याची खात्री करणे गरजेचे आहे. यापुढील निर्देशक आहे वातावरणीय बदल जनजागृती. वातावरणीय बदल हा एक गंभीर जागतिक प्रश्न आहे, ज्याचा परिणाम प्रत्येकाच्या जीवनावर होत आहे. या बदलामुळे तापमानवाढ, अनियमित पावसाळा, चक्रीवादळे, पूर, दुष्काळ यासारख्या समस्या निर्माण होत आहेत. वातावरणीय बदलामुळे उद्भवणाऱ्या गंभीर समस्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी जनजागृती महत्त्वाची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी वातावरणीय बदलाबाबत जनजागृती करण्यासाठी राबवलेल्या उपक्रमांचे मूल्यमापन करण्यासाठी हा निर्देशक 250 गुणांसाठी आहे. नागरिकांमध्ये वातावरणीय बदलांचे दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम समजून देण्यासाठी व या मुद्द्यावर सकारात्मक कृती करण्याची प्रेरणा मिळावी यासाठी Majhi Vasundhara Abhiyan ५च्या जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर आणि जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करायचे आहेत. वर्षभरामध्ये एकूण किती जनजागृती घेतले जातील त्यावर आधारित 150 गुण आहेत.
हे करत असताना तुम्ही एकूण किती कार्यक्रम आयोजित केले, कार्यक्रमाला किती नागरिक उपस्थित होते अशी सर्व माहिती विहित एक्सेल शीटमध्ये भरायची आहे. सर्व कार्यक्रमांचे जिओटॅग केलेली छायाचित्रे देखील PDF फाईलमध्ये टाकायची आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रामध्ये गेल्या 5 वर्षात हवामानात जे तीव्र बदल झाले असतील त्याचे मॅपिंग करून नोंद केली पाहिजेत. या नोंदणीसाठी 100 गुण आहेत. यापुढील निर्देशक आहे आपत्ती व्यवस्थापनाची तयारी. आपत्ती म्हणजे नैसर्गिक किंवा मानवनिर्मित संकट, जसे की पूर, दुष्काळ, भूकंप, चक्रीवादळे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर हानी होते, जीवाचा धोका संभवतो, तसेच पर्यावरणावरती देखील याचा परिणाम होतो. आपत्ती व्यवस्थापनाची तयारी करणे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आवश्यक आहे, कारण योग्य नियोजनामुळे आपत्तीच्या वेळी होणारी हानी कमी करता येते. या निर्देशकासाठी एकूण 200 गुण आहेत. राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार रिस्पॉन्स प्लॅन म्हणजेच प्रतिसाद आराखडा बनवला आणि अद्ययावत प्रतिसाद योजना बनवून त्याची प्रत असेल तर त्यासाठी 50 गुण आहेत. यासोबत भूस्खलन, पूर, भूकंप, दुष्काळप्रवण क्षेत्रे यासारखी आपत्ती व्यवस्थापनासंबंधी तयार केलेली GIS मॅपिंगची प्रत असेल तर त्यासाठी 50 गुण आहेत. आपत्ती व्यवस्थापनावर क्षमतावृद्धी सत्रे आयोजित करायची आहेत, जेणेकरून आपत्तीच्या वेळी तत्काळ आणि प्रभावी प्रतिसाद दिला जाऊ शकेल. वर्षभरामध्ये तुम्ही किती क्षमतावृद्धी सत्रे आयोजित करणार आहेत त्यावर आधारित 50 गुण आहेत. ही क्षमतावृद्धी सत्रे पावसाळ्यापूर्वी आयोजित करण्यात यावीत. त्याचबरोबर बैठकीच्या नोंदणीच्या प्रतीसह त्याचा तपशील व क्षमतावृद्धी सत्रांच्या वार्षिक वेळापत्रकाची प्रत देखील सादर करायची आहे. याशिवाय जागरूकता मोहिमा आयोजित करून नागरिकांमध्ये आपत्तीच्या वेळी योग्य ती काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती दिली पाहिजे. या उपक्रमांचा सर्व तपशील विहित एक्सेल शीटमध्ये भरायचा आहे. राबवण्यात येणाऱ्या जनजागृती मोहिमांसाठी 50 गुण आहेत. वायू या थीमॅटिक क्षेत्रातील शेवटचा निर्देशक आहे वातावरणीय कृती नियोजन, केवळ अमृत शहरांसाठी लागू. वातावरणीय बदल जागतिक आव्हान बनले आहे. त्यामुळे भविष्यासाठी वातावरणीय कृतीवर आधारित उपक्रमांद्वारे या समस्येचे निराकरण करणे गरजेचे आहे. या निर्देशकाचा उद्देश स्थानिक प्रशासन स्तरावर वातावरणीय बदलांचा मुकाबला करण्यासाठी कृती करणे आणि राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील वचनबद्धतेनुसार पुढाकार घेणे असून या निर्देशकासाठी 500 गुण आहेत.
मूल्यमापन कार्यपद्धतीमध्ये CDP संकेतस्थळावर माहिती भरण्यासाठी 50 गुण आहेत. तसेच CDP पोर्टलवर यशस्वी नोंदणीनंतर प्राप्त झालेल्या ईमेलची प्रत देखील असली पाहिजे. Government of India, Government of Maharashtra, C40 आणि WRI आणि इतर भागीदारांद्वारे आयोजित केलेल्या व अमृत शहरांचे प्रमुख किंवा प्रतिनिधी यांनी उपस्थिती लावलेल्या वातावरणीय कृतीबाबत घेतलेल्या कार्यक्रमांच्या संख्येवर आधारित 50 गुण आहेत. ग्लोबल कव्हेनंट ऑफ मेयर्स औपचारिक वचनबद्धतेसाठी 50 गुण आहेत. शहरी वातावरणीय कृती कक्षाची निर्मिती केल्यास त्यासाठी 200 गुण आहेत. तसेच शहरी वातावरणीय कृती आराखडा बनवला असेल तर त्यासाठी 150 गुण आहेत.
असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.